तुकोबाराय पंढरीच्या पांडुरंगाचं शरणागती प्रकरणातील वर्णन आपल्या पुढं करून सांगतात. आता वरण वेगळं आणि वर्णन वेगळं बरं का बायो, देवगावच्या बायो ऐका गे वाघिणींना ऐका माय. वरण वेगळं आणि वर्णन वेगळं. वर्णन म्हणजे संतांनी तुकोबारायांनी देवाचं केलं ते वर्णन आणि वरण वेगळं. वर्णाचे दोन प्रकार, आंधळ वरण आणि डोळस वरण. आंधळ वरण जिथं टाकलं तिथं गपक्यात फटकल मारून बस आंधळ, आणि डोळस इथं टाकलं का दुसऱ्याच्या धोत्रात घुसत. विठाल विठाल. लक्षात ठेवा, आता तरी कुठं गायक वादक कीर्तनकार कथाकारांचे महाराज <clears throat> जेवण सुधारले तर बाबा. हे तर होते महाराज. आता तरी काय पंक्ती देतात, वा वा. देवगावमध्ये काय पंक्ती, एका चढी एक पंक्ती महाराज, वा वा वा. भाग्यवानी, तुमच्या कोणत्याच कुळात कोणी उपाशी झोपणार नाही महाराज, वा वा वा. महाराज लक्षात ठेवा, आता तरी गायक वादक कीर्तनकार यांचे स्वयंपाक सुधारलेत, आपल्याला लोक नीट जेवू घालतात. नाही तर पहिले आपले स्वयंपाक बाई काही काही बाया चपात्या करीत आणि काही काही बायांचा चपाता राहतो, दिस is चपाता. कोणत्या देशाचा नकाशा काढी ती काय महाराज. मी त्या तिकडं जेवायला गेले होते महाराज, अगदी त्या मराठवाड्याच्या खाली गेले होते मी महाराज. आणि तुम्ही ते माऊलीच्या दिंडीत पाहिलं असून तिकडले लोक दिंडीतले ते अशा चपात्या करीत्यात बाबा, आपल्या खोऱ्याचं दांडकं का तसे लाटणे त्यांची. ते दिंडीत पाहिलं असेल तुम्ही, केवढलं लाटणं राहतो महाराज, एवढं मोठं एवढ्या मोठ्याला चपात्या. मी इतकी दमेली, एक तर बसू बसू बकडं जाम झाले, आरडू पोट खाल्लाच झालं. आणि ती बाई गेल्या गेल्या मला ते बायाला गोड बोला ते महाराज. बाया म्हणजे काय बरं, आलात ना शीतलताई. एखाद्या बंगल्यात जर जेवण असेल ना, ती शिकेला असती 4-5 बुकं, पण अशी शायनिंग मारी ती, तिला वाटतं हे गावंढाळाचे कीर्तनच करीत बोंबलं थिंड ती, त्यांचा गैरबास. आलात ना शीतलताई, मग मी म्हणलं आलाय ना, तुम्ही चाय वगैरे घेणार का? म्हणलं मग तो इंडो सल्फान देणार का? आता तिच्या लेवलमध्येच बोललं पाहिजे ना. बरं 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 बरं, अच्छा तुम्ही चाय घेणार का? म्हटलं हो मी चाय पण घेणार. मग मला एक्झॅक्टली सांगा तुम्ही कीर्तनाच्या आधी जेवतात का नंतर जेवतात? मी म्हटलं मी कधी जेवते तसं काही नाही, पण तुझा स्वयंपाक जर ऑलरेडी रेडी असेल तर मी आत्ताही जेवते आणि नसेल तर मी नंतरही जेवते. अच्छा या या या, ओके ओके. तर मला एक सांगा ना शीतलताई, तुम्ही जेवणाबरोबर एक्झॅक्टली काय काय मेनू घेणार, काय काय खाणार? आता तिला एवढं कळू नाही का? मग मी तिला म्हणलं मी सरकी पेंड खाणार, कडवा खाणार, वाडे खाणार.
तोंडी लावायला चिखल घेणार आणि जेवण झाल्यावर डोक्यात दोंडा बी घालून घेणार. बोल तू याच्यातलं काय काय देणार. अहो तिनं लय विकेट घेतली माझी, इतकी बोलायला लागली ती. मग कीर्तन झालं, आपला माल आपल्या ताब्यात मिळाला. काय करायचं महाराज, लक्षात ठेवा. तसं त्या बाईनं महाराज एवढं बोलायला लागली एवढं. मी म्हणलं अहो ताई मला लई दमले, मी एक तर बसू बसू बकड जाम झालं, आडू आडू पोट खाल्लं झालं, माझी काही जेवायची वासना नाही. असं नाही शीतलताई तुम्हाला जेवाच लागेल. म्हटलं ठीक आहे, मग सांगा स्वयंपाक तुम्ही. मग त्या आचार्याच्या जिथं स्वयंपाक राहतो कीर्तन करायचं तिथून त्या अशा दोन पुरी तिनं चपात्या आणायला पाठवल्या. मी म्हणलं वहिनी या पुरी कुठे गेल्या? म्हणे चपाती आणायला. मी म्हणलं बाबो दोन. ती म्हणे काल तिघाला आली नव्हती. एवढ्या जाड काटाची असली चपाती त्या दोन पुरी घेऊन आल्या. आणली माया ताटावर वाढली. काय पाहत्या देवगावच्या बाया, हो खाल्ली नाही खात्या का मरात्या का? 2 तास आरडायचं होतं अण्णा, एवढी जाड चपाती म्या खाल्ली, कच्ची मच्छी चपाती खाल्ली. मग खाल्ल्यावर तरी त्या बाईनं गप राहावं का नाही? ती म्हणते बाई बाबा लोक तो काही बी खाते, आम्ही काय मसाडा का वाघारा बिगर आहे. लय अवघड आहे महाराज. आता तरी स्वयंपाक सुधारले, कीर्तनकार गायक वादक अन्नदान करतात, लोक पंक्ती देतात महाराज. आंधळं वरण वेगळं, डोळस वरण वेगळं, खायाचं वरण वेगळं, आणि तुकोबारायांनी आजच्या abhang आत पंढरीच्या पांडुरंगाचं केलेलं वर्णन वेगळं. आता वर्णन कुणी कुणाचं करून चालत नाही. व्यवहारामध्ये जर बघितलं तर वर्णन शक्यतो मामी जावयाचं करते. महाराज काय मामीला जावई आवडतो हो. नाकाचा मोती ठेवी गहाण, राखी जावयाचा मान. जमलं तर नाकातली नथ गहाण ठेवीन, पण जावयाचा एवढा मान ठेवीन. जावई बाई मामीला एवढा आवडतो एवढा आवडतो. अगं बाय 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 काय सांगू. कीर्तन संपलं, एका बाईनं मला घरी चहा प्यायला नेलं. चला बाई शीतलताई आमच्या घरी चहा प्यायला गेले. बाई तिच्या दारात म्हैस बांधील होती, त्या म्हशीच्या तोंडातून पांढरा फेस येत होता, फेस. मी म्हणलं वहिनी मला चहा बी पाजू नका, पाणी बी देऊ नका, पहिलं त्या म्हशीला पाणी पाजा. ती म्हणे बाई चहा घ्यायला आल्या ना चहाच घ्यावा, बाकीच्या पंचायती करू नका. मी म्हणलं काय झालं? म्हणे मपला जावई जेवायला यायचंय, त्याला लय बासुंदी आवडती, मै म्हैस पातळ दूध देईन म्हणून तिला 3 दिवस झालं म्या पाणी नाही पाजलं. मारती का काय त्या म्हशीला? मी म्हणलं तो हा जावई विहिरीत लोट पाहिला, त्या म्हशीला पाणी पाज महाराज. एवढा अवघड आहे वर्णन, कुणी कुणा करू चालत नाही. मग आजच्या abhang आत तुकोबाराय सांगतात शरण जायचं, कुणी जायचं, का म्हणून जायचं आणि कशासाठी जायचं. विठाल. मग तुकोबाराय म्हणतात शरण जायचं तर जीवाने जीवाला शरण न जाता, जीवाने जीवाला शरण न जाता, जीवाने जडाला शरण न जाता या जीवानं देवाला शरण जाण्यात कृतज्ञता आहे, परमकल्याण आहे. का जायचं? जन्म आणि मरणाच्या भव दुःखदायक सागरातून भगवान परमात्मा काढणारे असल्यामुळे या जीवानं देवाला शरण जायचंय. जन्म आणि मृत्यूच्या भव दुःखदायक सागरातून तरुण नेणारा भगवान परमात्मा आहे. मग महाराज प्रमाण देतात, कुणाला शरण जायचं? मग अशाची शरणागती करा ज्यांना डेफिनेटली काम केलं पाहिजे. महाराज उदाहरण देतात, मड्यापाशी करुणा केली तैसी गेली वृथा. तुम्ही मड पाहिलं का? मड बोला, डेड बॉडी, डेड बॉडी, प्रेत पाहिलं का? प्रेत, प्रेत का तुमच्याकडे माणसाच मारत नाही? काहीतरी जाऊ द्या, मी एक साधा सिंपल प्रश्न विचारिते, ऐका देवगावच्या ग्रामस्थ, साधा सिंपल प्रश्न आहे, उत्तर द्यात आलं तर द्या, नाही तर देऊ नका. मी कॉफ्या पुरवीन पण तुम्ही लोड घेऊ नका. ऐका, 4 ड्रायव्हर आणि 1 पॅसेंजर, गाडी कोणती असेल? बोला बोला बोला. 4 ड्रायव्हर आणि 1 पॅसेंजर, गाडी कोणती असेल? बोला बोला बोला. बरोबर बरोबर. अरे वाह क्या बात है, वाह वाह, 50 लाख जीत गए आप, क्या बात है, वाह वाह वाह. आगे खेलना चाहते हैं या गेम छोड़ना चाहते हैं? आपको मैं करोड़पति बना दूंगी. चांगले लोक आहे महाराज इथले, वा, आनंद वाटला महाराज. 4 ड्रायव्हर आणि 1 पॅसेंजर म्हणजे मड, 4 ड्रायव्हर म्हणजे खांदेकरीन झोपलेलं पॅसेंजर. मे ऐका देवगावच्या मायमावल्या हो, मेलेल्या प्रेताजवळ किती दिवस रडलं म्हणजे ते उठून तुमची सायबीन खुरपायला येणार आहे. किती दिवसांना येईल? येऊ शकत नाही. मेलेल्या प्रेताजवळ काय महाराजांचे सिद्धांत हो, मेलेल्या प्रेताजवळ रडलेलं फुकट आहे, तसं या जीवानं ज्याला शरण जायचं त्याने 100% काम केलं पाहिजे. विठाला विठाला. अजून महाराज प्रमाण देतात, अजून स्वयापनाची रीता रडे पुढिल्याची हिता. स्वयापनाची रीता आणि रडे पुढिल्याची हिता. जो 4 दिवसाचा उपाशी आणि एक 5 दिवसाचा उपाशी, 4 दिवसाचा उपाशी आणि 5 दिवसाचा उपाशी यांची गाठ झाली महाराज. आणि 4 दिवसाचा उपाशी 5 दिवसावाल्याला म्हणला, ओ रावसाहेब काही करा मला जीव घाला. तो म्हणला मीच 5 दिवसापासून उपाशी, तुलकडून जीव घालू. कळतंय ना मला काय सांगायचं? मग दोघंही उपाशी आहे, कुणी कुणाची भूक भागू शकत नाही महाराज. मग यांना जीव घालणारा तृप्त झालेला पाहिजे, तेव्हा यांना तो जीव घालील. विठाला विठाला.
साधं व्यवहारातलं उदाहरण घ्या. आपला दुखायला लागला, आपण कोणाकडे जातो? वा वा, बोलत जायचं बरं का. कुणाकडे जायचं? डॉक्टरकडे. शाबास शाबास. कीर्तन एकट्याचं नसतं महाराज, खेळीमेळीत कीर्तन करायचं असतं. मी एकटी कीर्तन करीत नाही महाराज, लोकांकडून कीर्तन करून घेते. लक्षात ठेवा. हे वाजायचं काम यांचं, टाळ वाजून विठ्ठल विठ्ठल म्हणायचं काम, टाळ्या वाजायचं विठ्ठल विठ्ठल म्हणायचं तुमचं काम. अरे कामं वाटून दिलेली आहेत महाराज वारकरी संप्रदायामध्ये. हा, मी कीर्तन लोकांकडून करून घेते, मी फक्त बोलते, फक्त पाकिट माझं आहे, बाकी तुमचं नाही. तुम्ही म्हणशान ते बी आमचं आहे का? नाही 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 नाही, ते नाही, ते फक्त आपलं आहे महाराज. लक्षात ठेवा. आपला दुखायला लागला, आपण कोणाकडे जातो? डॉक्टरकडे जातो. मग ज्या डॉक्टरची नेमणूक, माझा मुद्दा ऐका, ज्या डॉक्टरची नेमणूक आपण आपल्या बॉडीसाठी केली तो डॉक्टर आरोग्य संपन्न हवाय, हेल्दी हवाय. तेव्हा गेलेले पेशंटचे डॉक्टर आजार बरे करील, नाही तर डॉक्टरला जारी खरूज आणि पेशंटला झाला नायटा, बसा खाजीत, आता काय करत्या. माझा मुद्दा लक्षात घ्या. ज्याला स्वतःची खरूज बरी करता रे आली महाराज, तो दुसऱ्याचा नायटा काय बरा करणार आहे? मग ज्या डॉक्टरकडे तुम्ही जाताय तो आरोग्य संपन्न पाहिजे, हेल्दी पाहिजे. नाही तर आमच्या एका म्हाताऱ्याला 2 महिन्यापासून एका माणसाचे 2 माणसं दिसत होते बाया हो. त्याला बायका 2 दिसायच्या, म्यावण्या 2 दिसायच्या, घर 2 दिसायचे, दार 2 दिसायचे, त्याला सरपंच सुद्धा 2 2 दिसायचे. सगळं 2 2 दिसायचं महाराज. ट्रॅक्टर 2, मसड 2. बायको म्हणे, बाई आख्या देवगाव मध्ये पिंट्याची पप्पा तुमच्या डोळ्याचा बोबाट आहे बाई, एखाद्या डोळ्याच्या डॉक्टरकडे जा आणि ते खासड तरी नीट करून आणा बाई. मग हे संभाजीनगरला गेलं डोळ्याच्या डॉक्टरकडे, नंबर लावला, नंबर आला, कमी इमिजिएटली डॉक्टरकडे गेलं. डॉक्टर म्हणे, बाबा काय होतं? लय चांगला माणूस होतो डॉक्टर साहेब, 2 महिन्यापासून एका माणसाचे 2 माणसं दिसत या, मला बायका 2 दिसत या, म्यावण्या 2 दिसत या, ताट 2 दिसत या, भाकरी 2 दिसत या, पोरं 2 दिसत या, मोबाईल 2 दिसत या, रस्ते 2 दिसत या. डॉक्टर यस, तुम्ही एक एक नाही, yes I am only one, पण मला 2 2 दिसून राहिले. डॉक्टर म्हणे, बाबा मूर्ख आहे तुम्ही, तुम्ही एकट्यानं यायचं तर तिघ तिघ कायला आले? कळलं ना तुम्हाला? पेशंट 2 माणसं पाहत होतो आणि डॉक्टर 3 माणसं पाहत होतो. नीट करायचंय कोणी कोणला? विठाला विठाला.
लक्षात ठेवा महाराज.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.